नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत जे आपल्या चॅनलला व्हिडिओ पडले ते माझ्या स्वार्थासाठी होते, पण आजचा जो व्हिडिओ बनवणार आहे आपण तो गोरगरिबांसाठी आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्की बघावा, त्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवणार आहे आज. तर मित्रांनो, या व्हिडिओ बनवण्याचं कारण खरंच अतिशय चांगला विषय आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा ही मी तुम्हाला खरंच विनंती करतो, कारण याच्यात माझा कोणताही स्वार्थ नाही आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की तुम्ही बघा, तुमचा जर भाऊ असेल, तो जर वायली निघला असेल तर तुम्हाला तो कधी मदत करत नाही, तो स्वतः सगळ्या योजनांचा लाभ घेतो. योजना म्हणल्याबरोबर पाठीमागं तुम्ही बोर्ड बघू शकता. मला हे सांगायचं आहे, हे कृषी मल्टी सर्व्हिसेस आहे. जालन्यात खूप मल्टी सर्व्हिसेस आहे, महाराष्ट्रात खूप मल्टी सर्व्हिसेस आहे, पण मोजकेच लोक असतात की जे स्वतःचाच फायदा करून घेतात, लोकांचा फायदा करू देत नाही. त्याला वाटतं नको हा पुढं जाईन. शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना असतात, पण बोटावर मोजण्या इतक्या योजना आहेत त्या आपल्याला माहीत असतात. आता ज्या ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या योजना आपण तुम्हाला सांगणार आहोत ज्या गोरगरिबांसाठी, त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही शेवटला शेअर करा. सगळा व्हिडिओ आधी तुम्ही स्वतः बघा, त्या योजनेचा काय काय योजना असेल त्या योजनाच्या गव्हर्नमेंटचा लाभ घ्या. तर आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आता सगळ्यात नंबर 1चं काम करणारे जे युवा तरुण आहेत राम खाडे, ते गोरगरिबांसाठी त्यांचं काम असतं. त्याच्यामुळं त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये पहिली त्यांची शाखाचं ओपनिंग केलेलं आहे कृषी मल्टी सर्व्हिसेस या नावानं. तुम्ही पाठीमागं बघू शकता, बॅनरवर त्यांनी लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री योजनेचे सर्व काम करून मिळेल. मुख्यमंत्री योजनेचे सर्व काम मिळून म्हणजे राम खाडे यांचा थेट मुख्यमंत्र्यांसोबत संपर्क आहे. ते गोरगरिबाचे काम करत असतात. त्यांच्या साथीला बाळासाहेब ढाके असतील, योगेश पवार असतील, नाईकवाडे सर असेल, त्या ग्रुपमध्ये मीही सामील झालेलो आहे. त्यामुळे कुठंतरी मलाही वाटतं गरिबाचे कामं व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. हा माझ्या काही स्वार्थासाठी नाही, हा गोरगरिबासाठी व्हिडिओ बनवते. तर मित्रांनो, ज्या कोणत्या योजना असतील त्या तुमच्याकडे पैसे नसेल, ज्या शेतकऱ्याकडे कोणाकडे पैसे नसतील फॉर्म भरायचे पण त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि ज्या योजना तुम्हाला माहीत नसेल त्या योजना आपल्या या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. आणि या यूट्यूब चॅनलला मी आता सबस्क्राईब करा सांगत नाही, कारण भरपूर वेळेस मी सबस्क्राईब करा सांगितलं, पण तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असेल सबस्क्राईब करू नका, पण या चॅनलला सर्च मारून तुम्ही नक्कीच आता या व्हिडिओला हे जे काही योजना असणार आहे त्या व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून असणार आहेत. या योजना गव्हर्नमेंटच्या मुख्यमंत्र्याच्या थेट योजनाचं काम घेऊन येणार आहेत आपले राम खाडे, जे जालना या ठिकाणी तुम्ही पाठीमागं बघू शकता, जो रोड आहे हा रेल्वे स्टेशन रोड आहे आपला. थेट आंबड चौफुलीपासून उड्डाणपुलाच्या खाली जर उतरलं तर खाली रेल्वे स्टेशन रोड आहे आणि बाजूला हे कृष्णा प्लाझा आहे. या कृष्णा प्लाझामध्येच आपलं हे मल्टी सर्व्हिसेस चालू झालेले आहे. तर या मल्टी सर्व्हिसेसचा वापर हा फक्त गोरगरिबांसाठी, चालू आहे आणि त्यासाठीच या शाखेची ओपनिंग केलेली आहे. जालन्यात मी काय म्हटलं तुम्हाला, भारतात खूप मल्टी सर्व्हिसेस असतील, पण गोरगरिबासाठी काम करणारं मल्टी सर्व्हिसेस आता जालन्यामध्ये एकमेव आहे. तुम्ही त्यांना मोबाईलद्वारे तुमचे डॉक्युमेंट्स पाठवा, कोणतीही योजना असो, ही योजना या चॅनल मार्फत तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण त्या व्यक्तीला आता आपण भेटणार आहोत. तर तुम्हाला पुनश्च एकदा मला ठिकाण सांगायचे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, नक्कीच गोरगरिबासाठी हा व्हिडिओ, हा गोरगरिबापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. शेतकऱ्यांना योजना माहीत नाही मित्रांनो, त्या योजना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचं काम या चॅनलनुसार मी करणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, आता आपण राम खाडे कोण आहेत, काय आहेत, गोरगरिबासाठी का काम करतात आणि त्यांचा थेट मुख्यमंत्र्यापर्यंत संपर्क आहे, असे व्यक्ती जालन्यातले कोण तरुण येतो त्या तरुणाला आपण पाहणार आहोत. तर नक्कीच मित्रांनो, चला. तर अशा प्रकारे आल्यानंतर त्यांचं मल्टी सर्व्हिसेस आहे. कृषी कारण आपला भारत देश हा पण इथं शेतकऱ्याचं कोणी भलं पाहत नाही. शेतकऱ्यांपर्यंत योजना फक्त. तर बघू शकता कृषी मल्टी सर्व्हिस राम खाडे त्यांचा कॉन्टॅक्ट त्यांना विचारणार त्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती सांगितली. नवीनच या शॉपचं ओपनिंग केलेलं आहे त्यांनी पहिल्या त्यांच्या शाखेचं. तर तो चेहरा मी जे सांगितलं, ज्यांचा थेट मुख्यमंत्र्यापाशी संपर्क आहे, मुख्यमंत्र्याकडून ज्या काही योजना येतात त्या योजना खूप कमी लोकांना भेटतात, पण त्या योजनेचा आता शेतकऱ्यांना माहिती भेटण्यासाठी ते काम करतात आणि गोरगरिबांसाठी ते काम करणार आहेत. ज्यांच्याकडे पैसे नसतील फॉर्म भरायचे तर त्यांच्याकडून मोफत तुम्हाला सर्व्हिस दिले जाणार आहे. पण नक्कीच मोफत म्हणजे काय, त्यांना पण आपला हातभार, कारण त्यांना पण उपजीविका आहे, त्यांना पण घर आहे, सगळ्या गोष्टी चालणं आहे. पण जर तुमच्याकडे पैसे नसेल तर नक्कीच ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरून देणार आहे. असं कोणतंही भारतात मल्टी सर्व्हिसेस नाही, सगळेजण स्वतःचा स्वार्थ पाहतात, पण राम खाडे कधीच स्वतःचा स्वार्थ पाहत नाही. त्यामुळं त्यांना तुम्ही नक्कीच भेट द्या, कारण भेट दिल्यानंतरच माणूस काय असतो हे आपल्याला कळतं. कारण ऑनलाईनच्या माध्यमातून आपण बघू शकतो, सगळेजण सांगते हा माणूस चांगला आहे, तो माणूस चांगला आहे, पण रिअलमध्ये तुम्ही राम खाडे यांच्या शॉपला व्हिजिट करा, त्यांना व्हिजिट करा आणि त्याच्यानंतर त्यांचं काय काम आहे हे त्यांचं फेसबुक पेज आहे राम खाडे नावाना, त्याच्यावर तुम्ही बघा. कारण मुख्यमंत्र्यासोबत त्यांच्या मुख्यमंत्र्यासोबत ज्या काही योजना असतील त्या योजनेमध्ये भरपूर त्यांनी काम केलेलं आहे. आपण राम खाडे यांना विचारणार आहे आता त्यांच्याकडे कोणत्या योजना आहे आणि या यूट्यूब चॅनलला सगळ्या योजना मुख्यमंत्र्याच्या थेट ते सांगणार आहेत त्यांच्या वाणीतून. तर त्यांनी आपल्याला काल जी बाईट दिली होती आपल्या चॅनलला की कामगार संघटनेविषयी जे काही कामगार संघटनेचे कामं होतात ते त्या चॅनलला आपण त्यांचा काल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपण आता त्यांना विचारू, त्यांचा कॉन्टॅक्ट ॲड्रेस तर मी तुम्हाला सांगितलेलाच आहे, पण नक्कीच आपण पूर्णच एकदा स्वतः त्यांना विचारणार आहोत. तर नमस्कार सर, काय आपलं नाव वगैरे परिचय वगैरे सगळा सर्वांना द्या.
नमस्कार. माझं नाव राम.
या यार, बसा बसा.
माझं नाव राम सुरेश खाडे. मी नुकतंच आत्ता नव्यानं कृषी मल्टी सर्व्हिसेस या नावाने.
मित्रांनो, माईक दिल्यानंतर तुम्हाला त्यांचा स्पष्ट आवाज येण्यासाठी आपण त्यांना माईक दिलेला आहे. आता योजनेची चांगली माहिती तुम्ही ध्यान धरून ऐका आणि हा सगळ्या लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. जळू नका, लोकांचा फायदा होसान तर होऊ द्या. कारण आपल्याला काय वाटतं की आपण जर लोकांचा फायदा झाला तर तो वर जाईल, तर खरंच त्या जाऊ द्या. कारण तुमच्या खिशातून तुम्हाला काही पैसे द्यायचे नाही, कोणती योजना तुम्ही खिशातून देणार नाही, हे मुख्यमंत्री योजनेतून देणार आहेत. कारण मुख्यमंत्री हे तुमचे कोणाचे एकट्याचे नाही, सगळ्याचे, त्यामुळे सगळ्यापर्यंत योजना पोहोचू द्या. तेच काम आपले राम खाडे करणार आहेत. तर आता आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत.
नमस्कार, माझं नाव राम खाडे. मी आताच नुकतंच नव्याने एक कृषी मल्टी सर्व्हिसेस या नावाने झेरॉक्सचं दुकान चालू केलेलं आहे आणि सगळ्या योजना लोकांसाठी पोहोचण्यासाठी समजा आपण लोकांना सांगतो, लोकांना करायचं कुठे हे माहीत नसतं. आज Bhandhkam kamgar विषय असेल, त्याच्यात फक्त लोकांना फक्त पेट्या माहिती आहे, भांडे माहिती आहे, शिष्यवृत्ती ते कोणाला काही बाकीच्या गोष्टी अनेक गोष्टी आहेत त्याच्यात. एकूण 26 प्रकारच्या त्यात योजना आहे शिष्यवृत्ती. तर त्या योजना कोणाला मग आज माहीत नाही. आपण बघू शकता मित्रांनो, त्या योजना आपण दाखवत आहे. तर ह्या योजना कोणी सांगत नाही, त्याच्यामुळे आपण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी निस्ती भांड्यापुरती आणि पेट्यापुरती मर्यादित न राहता या योजना कळल्या पाहिजे, झाल्या पाहिजे, व्हायला पाहिजे. यासाठी आपण त्याचे पोस्टर देखील लावले दुकानात आणि पूर्णांना ते लाभ भेटावा यासाठी समजा आपण माहिती देखील देतोय सोशल मीडियातून. असं आता दुकानातून आल्यानंतर समजा न सांगता कळलं पाहिजे, यातून आपण पोम्प्लेट ते लावले. परत विश्वकर्मा योजना असेल, मोदी आताच गेल्या अर्थसंकल्पात नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा ही योजना काढलेली आहे. तर त्यासाठी त्यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, लोहार असेल, चांभार असेल, सुतार, टेलर. आताच नवीन एक त्याच्यात योजना ॲड केली आहे ना टेलर मशीनमधून. तर बाकी टेलर असेल, परत महिलांसाठी सगळ्या.
महिलांसाठी.
आणि 18 बघ म्हणजे जे समजा हे असेल ना, सुतार, चांभार, लोहार, कुंभार या लोकांसाठी पण ती योजना आहे. त्यातून बी आपण फॉर्म भरून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण योजना चालू असते. आज आता सध्या नुकतीच टाकीची योजना चालू आहे एक आपल्या स्प्रे पंपाची. बाकी बी कांदा चाळ असेल, शेडनेट असेल, अशा योजना भरपूर चालू आहे. त्या देखील आपण ऑनलाईन करू. ते लागतं बाबा, त्यानं बघून आज स्वतः म्हटलं पाहिजे की आम्हाला ही योजना घ्यायची, त्यासाठी अर्ज ऑनलाईन करा. या माहिती म्हणजे सांगण्याआधी त्याला या पोस्टरद्वारे माहिती होईल.
तर मित्रांनो, आपण राम खाडे यांची तळमळ बघितली की त्यांचा शेतकऱ्यांचं भलं करायचंय. जे आजकाल राजकीय लोकांना कोणाचं शेतकऱ्याचं भलं होऊ द्या वाटत नाही, पण त्यांना वाटतं की शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे, शेतकऱ्यापर्यंत सगळ्या योजना पोहोचल्या पाहिजे. त्यामुळं तुम्हाला सगळ्या योजना जरचा लाभ घ्यायचा असेल तर जालन्यात एकमेव ठिकाण आहे आपल्या सर्वांसाठी आता फक्त कृषी मल्टी सर्व्हिसेस. या मल्टी सर्व्हिसला तुम्ही नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून राम खाडे त्यांना त्याची माहिती देतील आणि त्या योजनेचा त्यांना लाभ होईल. कुठंतरी आपल्यामुळं चांगले कामं झाले पाहिजे असा त्यांचा हेतू आहे आणि माझाही तोच हेतू. त्यांच्यामुळंच माझ्या विचारात परिवर्तन झालं, नाही तर मीही थोडा आखडबुद्धीचाच होतो, कारण सगळेजण आपण आपलाच विचार करतात, पण या विचार करणारे खूप कमी लोक झालेले. त्याच्यामध्ये आता राम खाडे यांनी माझ्या विचारात परिवर्तन केलं की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि नक्कीच आपण समाजाचा, गोरगरीब लोकांचा विचार केला पाहिजे. तर बघा तुम्ही, श्रीमंत लोक हे श्रीमंत होत चालले, गरीब लोक हे गरीब होत चालले. कारण का? कारण आपले लोक हे खेकड्याचे, कारण वर चाललं त्याला खेचण्याचं काम करतो. कारण आपल्या लोकांनी खेकड्याची वृत्ती सोडून दिली पाहिजे आणि कुठंतरी या समाजाचं काम केलं पाहिजे. समाजाचं काम नाही केलं तरी तुम्ही आपल्या जवळच्या लोकांना सांगितलं की ही योजना आहे, या योजनेचा लाभ घ्या. बघा तुम्ही, आपल्या भावकीतले लोक स्वतः अनुदान घेते, सगळ्या योजनेचा लाभ घेते, पण शेजाऱ्याला कधी सांगित नाही, चुलत भावाला कधी सांगित नाही. तर त्यांना वाटतं याला लाभ घेतल्यानंतर हे काय कामाचं आहे, त्याच्यामुळे हे वर जाते, आपल्याला विचारणार नाही. आपण तुमच्यामुळं चांगलं झालं ते 10 लोकांना सांगतील ना की बाबा माझ्या भावानी, माझ्या पाहुण्यांनी यांनी मला ही योजना सांगितली आणि या योजनेमुळे माझा लाभ झालेला आहे आणि मला चांगलं झालेलं आहे. तसंच मित्रांनो, राम खाडे हे सगळ्या योजना तुम्हाला दाखवणार आहे आणि सांगणार आहे. त्यामुळंच हा व्हिडिओ तुम्ही आवडला तर नक्कीच शेअर करा मित्रांनो. तर सगळं बॅनर काय आता लाडकी बहीण चालू आहे, तर या योजनेसाठी बी तुम्ही इथंच संपर्क करा. काही हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचणं शक्य नाहीये. नवीन योजना सध्या कोणत्या कोणत्या आहे?
नवीन योजना सध्या महाडीबीटीमध्ये स्प्रे पंप म्हणून एक चालू आहे आणि होता एक देणार आहे आपली होत आहे, तर ते सुद्धा देणार आहे. आणि लाडकी बहीण आहे नवीन, आणि बाकी कामगारची एक योजना आहे.
सरकारच्या योजना या नवीन नवीन येत असतात मित्रांनो.
नवीन चालूच असते नवीन नवीन ना.
एक मिनिट, सरकारच्या या नवीन नवीन येत हे सांगायचं. राम खाडे आता त्यांचा संपर्क सांगतील आणि दर दिवशी त्यांचं दररोज अपडेट असणार आहे. आज कोणती योजना आली, काय त्याचे डॉक्युमेंट्स लागणार आहे, कसा फॉर्म भरायचा आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा त्यांचा नंबर घेऊन व्हॉट्सअपवर सुद्धा त्यांना जर पाठवलं तर ते तुमचा तिथलं घर बसल्या तुमचा फॉर्म भरून देणार आहे. या सगळ्या सुविधा त्यांनी ठेवलेल्या आहे. त्याच्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला शेतात बी बसला तो तर फक्त डॉक्युमेंट त्याच्या मोबाईलमध्ये पाहिजे. आधार कार्ड असो, ज्या काही आपलं स्वतःचं पासबुक असो, या सगळ्या मोबाईलच्या फोटो आपल्या मोबाईलमध्ये असले तर सगळे ते ऑनलाईन भरणार आहे. ते फोटो फक्त त्यांना पाठवायचे, ते जे सांगतील ते फोटो तुम्हाला पाठवायचे. तर फोटोनुसार आपलं ऑनलाईन बी तुम्ही फॉर्म भरणार आहे मित्रांनो, आहे का नाही?
होतं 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 होतं. फक्त काही आहे अशा योजना आहे की विश्वकर्मासाठी समजा शिलाई मशीनसाठी स्वतः माणूस लागतो, त्यासाठी आमच्या गोष्टी
हा, काही ज्या थंबच्या गोष्टी, आता ज्या थंब लागतो, आता हे थंब मशीन आहे, थंबसाठी लागण्यासाठी तुम्हाला स्वतः करायला इथं यावं लागेल. ज्यांना कोणाला लाभ घ्यायचा आहे त्यांना स्वतः यावं लागेल. पण ज्या योजना ह्या ऑनलाईन आहे, ज्या OTP वर असन, मोबाईलच्या OTP वर असन, त्या केल्या जातात. या सगळ्या योजना आता जशा जशा योजना आहेत ते तुम्हाला दररोज अपडेट देणार आहे. नक्कीच तुम्ही या चॅनलवरती व्हिडिओ बघत जा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपल्या मित्राला, आपल्या पाहुण्याला, आपल्या शेजाऱ्याला आपली जळावृत्ती सोडून तुम्ही पाठवा.
या व्यतिरिक्त बी अजून योजनेची जे आपल्याकडं नसेल पण ती आपण माहिती देऊ, फक्त भेट द्या अवश्य आणि योजना समजून घ्या.
तर ॲड्रेस पुन्हा एकदा आपण ॲड्रेस आणि तुमचा संपर्क सांगा,
माझा ॲड्रेस आहे railway station road, Krishna plaza, Krishi multi services. धन्यवाद.
नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 708473.
कॉन्टॅक्ट नंबर आपल्या बॅनरवर बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या. मंत्र्याकडून योजना आली तर सगळ्यात पहिले जालन्यात राम खाडेकडे यांच्याकडे येणार आहे, त्यामुळे तुम्ही यांना संपर्क करा, यांचा नंबर घ्या. सगळ्यांच्या मोबाईलमध्ये यांचा नंबर असलाच पाहिजे. जालन्यातील असले तर, तुम्ही जालन्याच्या बाहेर असले, महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यातले असलं तर तुमचं ऑनलाईन काम राम खाडे करून देतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण आपल्या खाली लिंकच्या माध्यमातून आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहोत मित्रांनो. त्यांना भेटून अतिशय आनंद झाला, कारण आपला मित्र जो युवा मित्र आहे ते काहीतरी करतोय आणि त्याची जाणीव, गोरगरिबाची जाणीव त्यांना आहे. प्रत्येकाला गोरगरिबाची जाणीव झाली पाहिजे या विचाराचे ते आहेत. तर खूप भेटून त्यांना आनंद झाला. नक्कीच तुमच्या मल्टी सर्व्हिसला आम्ही भेट देऊ. आमचे मित्र परिवार, आमचे पाहुणे रावळे, गावकी भावकी सगळेजण येतील. तर आमच्या भावकीला आमची विनंती आहे की त्यांनी पण व्हिडिओ सगळ्याला पाठवा. तुमच्या पाहुणे रावळ्याला जळावृत्ती सोडून द्या, वर आणा, खेकड्याची वृत्ती सोडून द्या. तर आपण राम खाडे यांचा आता सत्कार करणार आहोत मित्रांनो. त्यांचं नवीनच ओपनिंग झालेले आहे. अशा त्यांच्या महाराष्ट्रभर शाखा होणार आहे. या पहिल्या शाखेचं त्यांचं ओपनिंग झालेलं आहे.
या इकडून,
या या पाहुणे या, हरगीर घाला या. त्यांच्या आई पण इथं. आई या या या
या इकडून.
या सगळेजण. हो, तर डाके साहेब दोन शब्द काय सांगतात?
धन्यवाद. हां,
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब डाके. तुम्ही बघितलंच आहे, कृषी मल्टी सर्व्हिसेसद्वारे राम आपलं काम करणार आहे. ग्रामीण भागामध्ये तुम्ही बघू शकता, गावाकडच्या काही गोष्टी असतात. पहिले काय होतं, राम हुन्नडबाजी करणारा मुलगा किंवा सगळ्या गोष्टी करणारा आणि सगळ्याच्याच जीवनामध्ये आपली ते तशा गोष्टी असतात. लहानपणी असते की बाबा आपण कोणत्या गोष्टी, म्हणजे माणसाचं मन असतं की ते चलबल करणार असतं. आणि कुठंतरी आज राम एक व्यवसाय सुरुवात केली, एक दोन व्यवसाय त्यांनी सुरुवात केली, परंतु चलबिचलपणा ह्या माणसाच्या जीवनामध्ये असतो आणि तो आयुष्यामध्ये असणं गरजेचं आहे की जीवनात आपल्याला काहीतरी करायचं असेल किंवा काहीतरी घडवायचं असेल, काहीतरी जगावेगळं करायचं असेल तर आपल्या अंगी तसे गुण असले पाहिजे. आणि रामच्या अंगी असे गुण आहे की माणूस कोणताही असो, मुंबईचा असो, पुण्याचा असो किंवा संभाजीनगर, महाराष्ट्रातील किंवा देशातली कोणत्याही याच्यातला असो, तर राम एकदा त्याची भेट झाली तर पूर्णपणे त्याच्याशी ओळख आणि त्याच्यासोबत एक आगळं वेगळं नातं निर्माण करतो. माझी त्याची भेट 2011पासून आहे आणि एक पहिल्यापासून निर्व्यसनी मुलगा आणि कुठेतरी चांगलं काम करण्याची किंवा इतर लोकांसाठी काम करण्याची, गावातील लोकांसाठी काम करण्याची, गोरगरीब लोकांसाठी काम करण्याची तळमळ तिची असते. आणि एखाद्या वेळेस मी म्हटलं, यार राम, तू एखाद्याचं फुकट काम करतो, फ्रीमध्ये काम करतो, दिवस दिवस त्यांना देतो, तर त्याचं कधी पण म्हणणं असतं, वकील साहेब, आपल्याला भगवंतांनी खूप काही सगळ्या गोष्टी दिल्या, आई वडील भाऊ बहीण या सगळ्या गोष्टी, त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणासाठी काहीतरी करू शकतो का, आपल्यामुळं कोणाचा तरी काही फायदा होऊ शकतो का, तर आपण एखाद्याचं काम केलं तर काय होतं. त्याचा गुण, हा गुण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमची आज त्यांना नागपंचमीच्या दिवशी हे जे कृषी मल्टी सर्व्हिसेस उघडलं आहे त्याला खरंच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, आमचे योगेश पवार असतील, विशंभर Bhandarge असतील, आमच्या सुनील राजे असतील, यांच्या सगळ्याकडूनच त्याला खूप खूप शुभेच्छा आणि खूप मोठा हो, गोरगरिबांची सेवा कर आणि अशा जालन्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात तुझ्या कृषी सेवा केंद्र होत. खूप मोठं तुझं काम आहे. तू एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांच्यासोबत काम करतो, जालन्यातील असेल सगळ्याच तुझे सगळ्यासोबत चांगले संबंध आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तू हे कृष्णा प्लाझा जे कॉम्प्लेक्स आहे तिथं तुझं जे कृषी सेवा केंद्र उभारलं आहे ते खूप भरभराटीनं मोठं हो, ह्याच तुला शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, रामसाहेबांच्या आई पण या ठिकाणी आहे. तर आपण नक्कीच आईलाही एक वेगळा आनंद असतो, कारण बघा तुम्ही व्यवसाय करताना बरेच जण व्यवसाय टाकते, पण करू का नको आणि मी टाकल्यानंतर काय होईल याचा विचार खूप जण करतात. पण कोणताही व्यवसाय टाकल्यानंतर विचार करत जाऊ नका, कारण काय असतं ज्याच्यामध्ये कारण तुम्ही कोणताही व्यवसाय टाकला तर एकदा एक पाऊल टाकलं म्हणजे आपण शिडीसारखं म्हणतो, एका पायरीवर जर तुम्ही पाय टाकला तर दुसरी पायरीवर पाय टाकायचाच असतो, कारण त्याला रिव्हर्स आणायचं नसतं. आणि तुम्ही जर सतत त्या पाऊल रिवर्स येत नाही. भरपूर शाखा होत. ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण त्यांच्या आई आलेले आहे, त्यांच्या आईला किती आपल्या आई वडिलाला आनंद होत असतो की आपला मुलगा काहीतरी करतो. आणि जालना जिल्ह्यातून त्याच्या आई वडिलाला नक्कीच सगळेजण सांगतात की राम हा चांगला मुलगा आहे तुमचा. तर ज्यावेळेस असं कोणीतरी आपल्या आई वडिलाला सांगतं, त्यावेळेस आपल्या आई वडिलाला जे काही आपण जन्म देतो मुलाला, ते सगळं म्हणजे त्यांना काही कष्ट झालेले असते ते सगळे विसरून जातात आई वडील. तर त्यांच्या आईला आपण दोन शब्द विचारणार, तर तुम्हाला कसं वाटलं आई?
चांगलं वाटतं ना, लोकांसाठी करतो त्याच्यात बी आनंद आहे ना आपल्याला.
नक्कीच तुमचा राम खूप चांगले कामं करतो आई.
हा.
जरी तुम्ही गावाकडे राहत असाल, तुम्हाला माहीत नसतं, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही सगळं त्यांचं पाहतो, म्हणूनच आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे.
हो ना.
तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.